मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला इगतपुरी तालुक्यासह नाशिक जिल्ह्यातील मराठा समाजाकडून मोठा पाठिंबा मिळतो आहे. आंदोलनस्थळी गेलेल्या मराठा बांधवांना अन्नपाण्याची कमतरता भासू नये म्हणून नाशिकच्या मराठा बांधवांनी विशेष पुढाकार घेतला आहे. या पार्श्वभूमीवर भाकरी ठेचा, पाण्याच्या बाटल्या तसेच कच्चा शिधा अशा जीवनावश्यक वस्तूंसह सात ते आठ पिकअप गाड्या आणि आचारी रवाना करण्यात आलेले आहेत. ग्रामीण भागातील मराठा मायमाऊलींनी स्वतःच्या हाताने भाकऱ्या तयार करून दिल्या असून त्या मोठ्या प्रमाणावर मुंबईकडे पाठवण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात स्वराज्य पक्षाचे जिल्हाप्रमुख डॉक्टर रुपेश नाठे यांनी माध्यमांशी बोलताना तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांनी म्हटलं आहे की सरकारने मराठा समाजाचा अन्नपुरवठा थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या ताकदीपुढे तो प्रयत्न फोल ठरला आहे. आज महाराष्ट्रभरातून एवढं अन्न मुंबईकडे पोहोचत आहे की संपूर्ण मुंबईला आम्ही खाऊ घालू शकतो आणि हीच मराठा समाजाची ताकद आहे. भुजबळ साहेब, आपण ओबीसी समाजाची बैठक घेत आहात, आम्हालाही त्या सामावून घ्या, आम्ही येऊ, पण आपण त्या उलट विरोध करत आहात. त्यामुळे आपले मंत्रिपद आधी गेले, आताही जाऊ शकते. आपल्या भोवती फिरणाऱ्या चमच्यांना आपण समज द्यायला हवी. डॉक्टर नाठे यांनी म्हटलं आहे की या आंदोलनासाठी ओबीसी समाजातील मायमाऊलींनी भाकऱ्या करून दिल्या, म्हणजेच ओबीसी समाज आमच्या पाठीशी उभा आहे. जर मनोज जरांगे यांच्या बाबतीत काही विपरीत घडलं तर रस्तेच काय, रेल्वे काय, अगदी विमानसेवासुद्धा ठप्प करण्याची ताकद मराठा समाजात आहे. या आंदोलनामुळे मराठा बांधवांमध्ये उत्साह आणि निर्धाराचं वातावरण असून संपूर्ण महाराष्ट्रभरातून अन्नधान्य, पाणी, रसद सामग्री मुंबईकडे रवाना करण्यात येत आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात समाजबांधव उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.